भगवंताचा अधिकारी कोण याचं उत्तर देताना भगवान श्रीकृष्ण सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये सांगत आहेत, अध्याय नंबर दहावा, ओवी नंबर सातशे अठ्ठावन्न. देव म्हणतात, टाकोनिया संसार आस्था,
टाकोनिया संसार आस्था,
जो लागला भक्ती पंथा,
जो लागला भक्ती पंथा,
तोची अधिकारी भागवता,
तोची अधिकारी भागवंता,
परमार्था ग्राहकू.
परमार्था ग्राहकू.
इथं लक्षात घ्या, देव म्हणतो की ज्याने संसाराची आसक्ती टाकून दिली आणि भक्ती मार्गाला लागलाय त्याच व्यक्तीला भगवंताला प्राप्त करण्याचा अधिकार आहे आणि तोच परमार्थातला गिराईक आहे. आता सुंदर ओवी आहे, लक्षात घ्या की संसारामध्ये आपण कसं राहावं हे या ठिकाणी इनडायरेक्टली देवाने सांगितलेलं आहे की संसार आसक्ती टाकून द्या म्हणतात, संसार सोडा असं देवाने म्हटलेलं नाहीये, संसाराची आसक्ती सोडा असं देवाने या ठिकाणी म्हटलेलं आहे. आता संसाराची आसक्ती म्हणजे काय? बघा, आपण लोक आपल्या नातेवाईकांना, जसं आपले मुलं बाळं, पती पत्नी, आई वडील यांना जर आपण शरीरदृष्टीने पाहत गेलो आणि त्यांच्यामध्ये आसक्त जर झालो तर मग आपल्याला अपार दुःख भोगावं लागेल आणि पुनरपी जन्मम पुनरपी मरणम आपल्याला ते भोगत राहावं लागणार आहे. परंतु जर या सर्व नातेसंबंधांना देवाने दिलेली एक ड्युटी समजून जर आपण बघितलं की देवाने मला हे नोकरी दिलेली आहे की पत्नीचा सांभाळ करायचा, आईवडिलांचा सांभाळ करायचा, मुलाबाळांचा सांभाळ करायचा, तर ही एक ड्युटी म्हणून आपण करावी, कारण आपल्या हातामध्ये आपला मृत्यू नसतो. पण जोपर्यंत देवाने ठेवलेलं आहे त्या तोपर्यंत आपण या सर्वांची सेवा करणं आपलं कर्तव्य आहे. ज्या दिवशी देव म्हणेल आपल्याला रिझाईन करा, त्या दिवशी आपल्याला हे जग सोडून जावं लागेल. म्हणून आपण कशातही गुंतून राहू नये, कशामध्ये आपण आसक्त राहू नये. आसक्त राहणं म्हणजे की ह्याच्याशिवाय मला जमणारच नाही, हे मला पाहिजेच, मला असंच जेवण पाहिजे, मला असंच घर पाहिजे, मला असंच कपडे पाहिजेत, अशा ज्या गोष्टी तोंडातून निघत असतील तर ती ही आसक्ती म्हणता येईल या गोष्टीला, कारण आपल्याला त्या सर्व नश्वर गोष्टींची आवड निर्माण झालेली आहे आणि त्यांना आपण जास्त महत्त्व देतोय. कारण जेही आपल्या डोळ्याला दिसतंय ते सगळं एक दिवस नष्ट होणार आहे. फक्त शाश्वत असं फक्त देव आहे आणि तोच आपला खरा सोबती आहे. जन्मोजन्मी कितीही जन्म झाले तरी देव मात्र आपली साथ सोडत नाही. बाकी सगळे संबंध आपले तुटून जातात. नाते संबंध हे फक्त शरीराचे असतात, ते आपल्या आत्म्याचे संबंध नाही आहेत. म्हणून ह्याचं भान ठेवून आपण या संसारामध्ये, या विषयवासनांच्या बंधनांमध्ये आपण अडकू नये असं देव या ठिकाणी सांगत आहे. दुसरा शब्द बा देवाने वापरलेला आहे बघा, या ठिकाणी भक्तिपंथा म्हणलेले आहे. भक्तिपंथा म्हणजे भक्तीच्या मार्गावर आपण लागलेले आहे. जो लागला भक्तिपंथा.
तर संसाराची आसक्ती सोडून जो भक्ती मार्गाच्या हायवेवर आलेला आहे तर मग त्याला त्या भक्ती मार्गातले हायवेचे नियमसुद्धा पाळावे लागतील. कारण जसं आपण रोडवर चालताना आपण डाव्या बाजूनेच चालावे हा नियम आहे, तसं परमार्थामध्ये नेहमी खरं बोलावे हा नियम आहे. जसं गाडी चालवताना आपण सीट बेल्ट लावणं कंपल्सरी आहे, तसं या परमार्थामध्ये चार पथ्य सांभाळणं कंपल्सरी आहे. परधन, परस्त्री, परान्न, परनिंदेचा त्याग ही आपली सीट बेल्टची सुरक्षा आहे. लक्षात घ्या, या चार पथ्य जर सांभाळले तर आपण या भक्ती मार्गामध्ये कधीही ढासळणार नाही, आपण सुरक्षित पुढं जाऊ. म्हणून या चार पथ्यांना पाळायचे. परधन, परस्त्री, परान्न, परनिंदा यांचा त्याग करणं, ह्याचं आपण बेल्ट ज्याला म्हणतात सीट बेल्ट लावल्यासारखं आपण आपल्या भक्ती मार्गामध्ये राहावं. तिसरी गोष्ट, या भक्ती मार्गामध्ये सगळ्यात मोठा स्पीड ब्रेकर जर कोणता असेल तर तो आहे अहंकाराचा. अहंकार हा सगळ्यात मोठा स्पीड ब्रेकर आहे. म्हणून ह्या भक्ती मार्गामध्ये जो वेगाने जेव्हा चालतो, म्हणजे चांगलं सगळं करत राहतो, त्यावेळेस आपल्याला अहंकार येऊ नये. आणि अहंकार जर आला तर आपण मध्येच अडकणार, हे पण या ठिकाणी महत्त्वाचे आहे. म्हणून कोणताही स्पीड ब्रेकर मध्ये येऊ नये यासाठी आपण अहंकाराला त्याग केला पाहिजे. म्हणून बाबाजीसुद्धा जनार्दन स्वामी सांगतात, नको नको मान नको अभिमान, सोडे मी तुपन तोची सुखी. म्हणून या वाक्यावर विश्वास ठेवून आपण अहंकाराचा त्याग केला पाहिजे. अशा प्रकारे या भक्ती मार्गाचे नियम जर आपण पाळले तर आपलं जे डेस्टिनेशन आहे, जे म्हणजे ईश्वर प्राप्ती, निर्गुण निराकार परब्रह्माची प्राप्ती, ती आपल्याला कमी वेळात लवकरात लवकर प्राप्त होईल. म्हणून देवाने म्हणलेलं आहे की जो संसाराची आसक्ती टाकून देईल आणि या भक्ती मार्गातले नियम पाळेल तोच देवाला प्राप्त करण्याचा अधिकारी आहे आणि तोच परमार्थातला गिराईकसुद्धा आहे. लक्षात घ्या, म्हणून त्यालाच परमार्थ प्राप्त होईल असं देवाने या ठिकाणी सांगितलेले. सुंदर ओवी आहे. म्हणून जनार्दन स्वामींनी सुद्धा सांगितलेलं की संसारामध्ये राहायचं तर कसं राहायचं आहे, असोनी नसावे नसोनी असावे. म्हणजे तनानी आपण म्हणजे शरीराने आपण संसारामध्ये आहोत, पण मनाने आपण ईश्वर चिंतनात राहावं. भलेही आपण कुठेही असा, परंतु आपलं मन देवाच्या चिंतनात असावं. शरीर जरी कुठेही कोणत्याही कामात असेल, कोणत्याही प्रापंचिक विषयांमध्ये असलं तरी मन मात्र आपण ईश्वराच्या चिंतनात ठेवावं. म्हणून असोनी नसावे नसोनी असावे. त्याचप्रमाणे देवाने आणखी बाबाजींनी आणखी एक वाक्य सांगितलेलं आहे की संसार असावा नेटका, तो दिसू नये फाटका, त्यात असावा हरिनामाचा चुटका. म्हणजे संसारामध्ये देवाचं चिंतन असणं अत्यंत आवश्यक आहे, हे बाबाजींनी सांगितलेलं आहे. अशा प्रकारे संसाराला जर आपण आसक्ती न ठेवता जर संसार केला तर तोच परमार्थ आपला पुढं घेऊन जातो. म्हणून आपल्या सर्वांना ही खूप सुंदर ओवी देवाने सांगितलेली आहे, आसक्ती सोडा आणि भक्ती मार्गातले नियम पाळा, लवकरच देव तुमच्या जवळ येईल, हे या ठिकाणी सांगितलेलं आहे.